काल उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा भोपळा म्हणजे विदूषक अतुल रावराने देवगडमध्ये येऊन नारायण राणी आणि राणे परिवारा म्हणजे सूर्यावर थुंकण्याचा प्रकार त्या विदूषकाने केला केला आहे आम्ही खातारकीच्या निवडणुकीमध्ये जे यश संपादन केलं त्यात ह्या विदुषकाच्या गावातल्या दोन्ही बुथला नारायणरा ना राणेसाहेबांना लीड मिळाला आहे आणि आता ज्यावेळी त्यांच्या उपाटाकडून ज्यावेळी त्यांच्या आमदारकीची चाचपणी झाली आणि त्यांच्याकडून सर्वे झाला त्यावेळी हा अतुराव राणे नावाचा हा विदुषक हा चौथ्या नंबरला गेला आणि त्याला असं वाटायला लागलं की आता आपल्याला काहीतरी हातपाय मारायला पाहिजे आणि राणी परिवारावर काहीतरी आरोप खोटे नोटे आरोप करावे करावे हा एक तुम्ही तो देवगड मध्ये आला आणि दोन गोष्टीवर तो बोलला की हिंदुत्वाबद्दल बोलला आणि जो आपण मध्ये तात्पुरता स्वरूपाचा जो शंकराची मूर्ती बसवली होती त्या संदर्भात बोला त्याची विटंबना वी झाली काय झालं सगळं झालं ठीक आहे की काय विटंबना झाली कशी झाली काय झाली ती आम्हाला सगळ्यांना माहीत आहे आणि त्यामागे कोण होते आणि खोटी नाटी जी अफवा पसरवण्याचा जो प्रकार आहे तो उभामंटाकडून खासदारकीच्या निवडणुकीला चालू होता आणि आता परत येणाऱ्या विधानसभेला काहीतरी कारण पाहिजे म्हणून अशी काहीतरी खोटी नाटी आ, आरोप ते करत आहेत दुसरा झाला विषय आमचे गटनेत्री त्यावर बोलतील पण मी एक त्याचं साक्षीदार असल्या कारणामुळे देवघड मध्ये दे जो पंतप्रधान आवास योजनेचा जो प्रकल्प आमच्या काळात नितेश राणे यांनी जो मंजूर केलेला तो चालूही त्यावेळी झालेला पण त्यानंतर ती सत्ता परिवर्तन देवघर जामसंडेच्या नगरपंचायतीमध्ये झाली तिसरा सत्ता परिवर्तन असेच खोटे नोटे काहीतरी आरोप करून देवघर जामसंडेच्या जनतेची ती दिशाभूल केली त्या दिशाबोलीतूनच लोकांना लोक त्याच्यात थोडीशी पसरी गेली पण आता त्यांना था समजलं गेलं आहे की देवघर जनते जनतेमध्ये दे दे काम कोण करत आहे आणि त्या अनुषंगाने देवगडच्या नगरपंचायतीच्या आवारात जी कामं चालू आहे ती नितेश राणे यांच्या मार्फतच चालू आहे आणि भविष्यात अतुरावराणेने म्हणजे तो विदूषकाने बोलताने नारायण राणे साहेबांवर किंवा नितेश राणेकर आणि फॅमिलीवर बोलताना तर आपला सोडून बोलावं बोला अन्यथा मग ह्या खालच्या ह्याच्या चाह खालच्या पातळीवर सुद्धा आम्ही जाण्याचा आम्ही विचार करू मार्फत जो पंतप्रधान आवास योजना एक प्रोजेक्ट मंजूर झाला त्या प्रोजेक्टचं पहिलं बी पंचवीस मे दोन हजार बावीस रोजी पंचवीस मे दोन हजार बावीस रोजी एक कोटी चाळीस लाखाची संबंधित त्याला त्यांनी अदा केले त्यांची सत्ता आल्यावर त्यानंतर त्यांनी पुढे व त्याला ते अदा केल्यानंतर काय व प्रोजेक्ट चालू करण्यासाठी यांच्याकडूनच काही झालं नाही आणि हे आता वृष्टी आरोप करतात हे चुकीचे आहे ते बसल्यानंतर सगळी जी जोबळ नामखणीची शेष्ठी होती जी स्वच्छता म्हणा बाकी म्हणा मासे विक्रेत्यांचा प्रश्न म्हणा सगळं त्यांनी विस्कटून टाकलेले आहे आम्ही कायम या संदर्भात आरोप करतच आहोत आणि आता वस्तुस्थिती सगळी दिसतेच आहे काय परिस्थिती आहे तर हा प्रोजेक्ट सुरू तुम्ही बिल दिल्यानंतर तुमची जबाबदारी होती पुढे त्यांना संबंधित त्याला पुढचं काम करण्यासाठी काय करावं काय बसले सत्तेत बसतात त्यांचेच ते काम असतं त्यांनी काहीही केलं नाही आणि आवडते आरोप करता हे चुकीचं आहे सगळं कसं बाकीचे जे स्वच्छता म्हणा किंवा हा असाच प्रकार सगळा देऊन जी पहिली जी सुरुवात केलेली होती नगरपालिकेत ते सगळं त्यांनी मागे बॅश टूवर मागे नेण्याचं काम केलं बाकी त्यांनी वेगळं असं त्यांनी काही केलं नाही जेव्हा त्यांनी जे अतुल रावाने आरोप करतायत हे त्यांनी आधी आत्मपरीक्षण करावं आपली त्यांच्या त्यांची सत्ता होती तेवढी नंतर त्यांनी काय बदल झाला काय झाला गोष्ट केली पण त्यांनी काहीही केलं नाही सगळं हे रांगोळी करण्याचं काम फक्त त्यांनी केलं एवढंच त्याने त्यांनी सांगू शकतो